एकदा एका राजाला मुलगा झाला. त्या मुलाला त्याने खूप लाडाने वाढवले. त्याला मोठा विद्वान बनवला. त्यानंतर त्याने त्याचा विवाह एका राजकन्येशी करून दिला. लग्नानंतर हे दोघेजण आपल्या रूममध्ये झोपले होते. तहान लागल्यामुळे राजकन्या उठली आणि बाजूलाच ठेवलेल्या टेबलवरचा तांब्या घेऊन ती पाणी पिऊ लागली. तेवढ्यात तिला तिथे हिऱ्या मोत्यांनी सजवलेली एक तलवार दिसली. तिने ती तलवार म्यानातून बाहेर काढली. विजेसारखी ती तलवार चमकू लागली आणि मग घाबरून त्या राजकन्येच्या हातातून ती तलवार निसटली आणि राजकुमाराच्या थेट गळ्यावर पडली. त्यामुळे राजकुमाराचा जागीच मृत्यू झाला. आणि मग आता जर हे सगळ्यांना कळालं तर राजा मला फाशीची शिक्षा देईल असं तिला वाटल्यामुळे ज्यावेळेस सकाळ झाली तेव्हा ती ओरडू लागली आणि तिच्या ओरडल्याने सगळेच गोळा झाले. राजाने पाहिलं तर आपला मुलगा मृत्युमुखी पडला होता. तेव्हा राजाने तिला विचारलं की याला कोणी मारलं? त्यावर ती राजकन्या म्हणाली की मला माहिती नाही यांना कोणी मारलं, पण मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा ठाकूरजीच्या मंदिरात जाताना मला एक माणूस दिसला. आणि मग तेव्हा लगेच राजा आपल्यासोबत काही लोकांना घेऊन त्या मंदिरामध्ये पोहोचला. तिथे एक ब्राह्मण पूजा करत बसला होता आणि मग तेव्हा राजाने त्याला विचारले की तू माझ्या मुलाला मारला आहेस का? त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, नाही, मी तर एक साधारण ब्राह्मण आहे. पण आजूबाजूचे लोक यांना विश्वास बसत नव्हता. ते सगळेजण म्हणत होते की यानेच आपल्या राजकुमाराला मारलेलं आहे. राजाला ही गोष्ट काही पटत नव्हती, पण सगळ्यांच्या आग्रहामुळे शेवटी राजाने त्या ब्राह्मणाला दंड देण्याचे ठरवले. मग राजा त्या ब्राह्मणाला म्हणाला की मी तुला मृत्यूदंड तर देत नाही, पण तुझ्या हाताने माझ्या मुलाला मारलं आहेस, त्यामुळे मी तुझे दोन्ही हात कापून टाकण्याचे आदेश देत आहे. आणि मग राजाच्या आदेशाचे पालन करण्यात आले. ही भयंकर शिक्षा झाल्यानंतर तो ब्राह्मण फार दुःखी झाला आणि राजा अधर्मी आहे असं समजून तिथून निघून गेला. तेव्हा मग तो ब्राह्मण अशा ज्योतिषाला शोधत होता की ज्याला भेटून त्याला विचारता यावं की कुठलाही अपराध नसताना राजाने मला ही भयंकर शिक्षा का दिली. तेव्हा त्याला काशीमध्ये एक विद्वान ज्योतिष मिळाला. तो त्याला भेटण्यासाठी जेव्हा त्याच्या घरी गेला तेव्हा त्याची बायको त्याच्या नावाने खूप आरडाओरडा करत होती, त्याला अपशब्द बोलत होती. तेवढ्यातच मग तो महान ज्योतिष तिथे आला आणि आपल्या गादीवर बसला. तेव्हा ब्राह्मणाने त्या ज्योतिषाला विचारले की तुम्ही एवढे महान ब्राह्मण, पण तुमची पत्नी तुम्हाला का दोष देत आहे? तेव्हा मग तो ज्योतिष त्याला सांगतो की हे तर माझ्या कर्माचे फळ आहे. मागील जन्मी एक कावळा होतो आणि ही जी माझी बायको माझा तिरस्कार करत आहे ती मागील जन्मी गाढवीण होती आणि ती गाढवीण असताना तिच्या पाठीवर एक फोड आला होता आणि मग ते फोड बघून मी त्या फोडामधील कीटक खाण्यासाठी त्या फोडामध्ये चोच मारायचो आणि मग तिला असह्य वेदना व्हायच्या. तेव्हा मग एके दिवशी मी असंच चोच मारली असताना माझी चोच तिच्या हाडामध्ये फसली. तिला भयंकर वेदना झाल्या. बघ तिला असं वाटलं की बाजूच्या नदीमध्ये आपण जावं, पाण्यात गेल्यामुळे ती चोच निघून जाईल. पण पाण्याचा प्रवाह एवढा होता की आम्ही दोघेही वाहून गेलो आणि आमचा मृत्यू झाला. आता या जन्मामध्ये ती माझी बायको आहे आणि मी तिचा नवरा आणि ज्या वेदना मी तिला चोंच मारून मागच्या जन्मी दिल्या होत्या त्याच वेदना आता मला तिच्या अपशब्दांनी होतात. आता हे माझं कर्म आहे, त्यामुळे मला शेवटपर्यंत याचं फळ तर भेटणारच. त्यानंतर मग ज्योतिष्य त्याला विचारतो की तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा तो राजा दरबारात घडलेली सर्व हकीकत त्याला सांगतो आणि त्याला विचारतो की असं मी कोणतं कर्म केलं होतं ज्यामुळे हे माझे दोन्ही हात राजाने मी निर्दोष असताना देखील काढले. तेव्हा मग ज्योतिष्य त्याला सांगतो की मागील जन्मी तुम्ही एक तपस्वी होता आणि जी राजकन्या आहे ती गाय होती आणि जो राजा होता तो कसाही होता. कसाही गायीचा पाठलाग करत होता आणि मग काय तुमच्या तिथून जंगलामध्ये गेली तेव्हा कसाही तुमच्याजवळ आला आणि त्याने तुम्हाला विचारलं की तुम्ही त्या गायीला बघितलं आहे का? त्यावर तुम्ही तुमच्या हाताने इशारा केला. तो समजून गेला की गाय जंगलात गेली आहे. मग तो तिथे गेला आणि गायीला मारलं. तेवढा तिथे सिंह आला. सिंह या दोघांना बघितलं आणि त्या दोघांना देखील खाऊन टाकलं. तेव्हा आता या जन्मात कसा याला राजकुमाराचा जन्म मिळाला तर जी गाय होती तिला राजकन्याचा जन्म मिळाला. मागील जन्माच्या कर्मामुळे हे दोघं एका रात्रीसाठी एकत्र आले. राजकन्येच्या हातातील तलवार निसटल्याने राजकुमाराचा मृत्यू झाला आणि तुम्ही दाखवलेल्या हाताच्या इशाऱ्यामुळे त्या कशाने त्या गायीचा जीव घेतला. त्यामुळेच या जन्मामध्ये राजाने निर्दोष असताना सुद्धा तुमचे हात काढले. तर ही गोष्ट ऐकल्यानंतर मात्र तुम्हाला हे नक्कीच लक्षात आलं असेल की प्रत्येक माणूस हा त्याने मागील जन्मी केलेल्या कर्माचे फळ या जन्मात भोगत असतो. त्यामुळे या मिळालेल्या जन्मामध्ये चांगले कर्म करा, ज्याचे फळ तुम्हाला चांगलेच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.